टाक तू पाणी. आता सकाळची देवपूजा वगैरे झाली आहे, तुळशीला पाणी घातलेले, चहा पाणी झालं सगळं. आता स्वयंपाकाला लागते, कारण सिन्नरवरून परत माझ्या त्या मैत्रिणी येणार आहे माझा वाढदिवस सेलिब्रेट करायला. म्हणजे मी काय कधी वाढदिवस नाही केला, पण त्या पोरी येत आहे म्हणून त्या म्हणे येतोच आम्ही म्हणे, मग म्हणले या, मग त्यांच्यासाठी थोडं स्वयंपाक करून ठेवते. दाखवते मी तुम्हाला व्हिडिओत नंतर. आज माझ्या बड्डेच्या निमित्ताने आज माझ्या सगळ्या 2-3 मैत्रिणी आलेल्या आहेत, ज्या जीवापार माझ्या खूप जीवापार प्रेम करत्या. त्या माझ्यासाठी सरप्राईज म्हणून केक पण घेऊन आले आहे. मी वावरात काम करत होते पण त्यांना राहावलं नाही आणि त्या आलेले आहेत. तर मी तुम्हाला त्या त्या भेटून देते. ही आंबी इकडे ग मोनिका डार्लिंग. तर या आमचे जेवण झाले, सगळे झाले. आता आम्ही केक कापायला चाललोय वावरामध्ये, कारण जिथं त्या मला सरप्राईज त्यांनी मला वावरातच दिले, मग वावरातच केक कापायचे. आता अजून छाया पण आहे बाहेर दाखवते. ही माझी मैत्रीण छाया, ही पण आलेली. तर माझ्या मैत्रिणी माझ्यासाठी केक घेऊन आले आणि आम्ही मस्त आता वावरात केक कापायला आलेलो आहे. घ्या ग, चला तुम्ही हात लावा सर्वजणी. आंबा छाया
हात लाव.
धरे कापला. Happy birthday to you, happy birthday to you आणि वावरात केक कापण्याची खूप मजा राहते.
Lalita.
घरात फुगे नाही काही नाही, पण आम्हाला हा एन्जॉय छान वाटते कारण यांनी मला खूप छान सरप्राईज दिलाय.
नाही नाही
खाऊ घालतो मग एकमेकीला.
तू सरक ना मध्ये, मला तिला खाऊ घालायचं.
धर गं मोनी.
मोने रोप
काय चालू आहे तुझं?
ए मोनिका तिकडे गेली.
ज्याचा बर्थडे असतो त्याला केक
तिला खाऊ घालायचंय ना.
इकडे पाह.
व्हिडिओ गिफ्ट पण आणलेलं आहे मला. आता आमचा केक वगैरे कापून झालाय मस्तपैकी. सगळे बघू राहिले शेवंती. इथं शेवंतीचे रोप लावलेले आहे, तिथे एन्जॉय करताय. आंबे तुला कसं वाटतंय? छान वाटतंय का?
खूप छान वाटतंय.
मला सरप्राईज देऊ.
तुला सरप्राईज
<laughs> मला बी द्यायला जायला लागेल त्यांना सरप्राईज. हे सरप्राईज उसनं राहतं ते असं फिटत नाही का ग मोने? सांग तू.
हो मग.
मोनिका, तुझी वाली आज सुट्टी झाली त्याबद्दल तुला कसं वाटतंय ग माझ्यासाठी?
मला सुट्टीचं काही नाही, मला तुला भेटणं गरजेचं होतं, आपलं नातं आहे ना.
हो, thank you. आणि या मुलींची इकडे फोटोशूट चाललंय मस्तपैकी.
आमची आराध्या पण आलेली आहे, अवधूत पण आणि भक्ती, भक्ती पण, पण ती फोटोत येऊन नाही राहिली. चालले आता त्या घरी मला सोडून. मोने काय ग, राय ना. ए डायरेक्ट.
चल बाई,
आंबीला आंबीला बघ किती काय झाले.
खाली फुटबॉल.
तर आता बड्डे झाला, सगळं झालं. आता आम्ही नर्सरी चक्कर मारायला आलोय, जिथं रोपं असतात तिथं. आता आम्ही चाललोय घरी, त्याच्यामुळे सगळ्यांना बाय बाय बाय.